तुमचा म्हणून ते राहिला.
हा.
आम्हाला वाटलं तुमचा म्हणून ठेवला ते, नाही तर लगेच दिला असता.
नाही मी म्हणलं ते तिकडे मामाला वाढून दिलं, डबा आणला नाही.
ती हाका मारून मी.
मामाला वाढून दिलं, डबा काय केला बाई? मी म्हणलं मीच नव्हते इथे, मी दवाखान्यात नव्हते गेले का त्या रोजी.
हा.
मग त्या रोजी लय हातपाय दुखू लागले, मग दोन गाव गेले आणि घरीच राहिले. खाल्ला तर इतकं साखर खाऊन तसंच. ते वास येऊ लागला त्या भाजीचा आणि ते वरण आणलं नाही, मी झोपली तशीच. मग आले मग पाठी वावरात उठून. मग आपल्या सगळं वाढून आणलं त्याला दिलं. मी म्हणलं बस मला खायचं नाही सध्या, पण मी चालले दवाखान्यात, मला बरंच लागले. शेंगदाणे नाही कुठले ना, तर शेंगदाणे कुटाचे आणि लसूण कुटाचा, दोन चार मिरच्या कुटाच्या आणि तळून काढायच्या.
ती टोपलं ती.
लई भारी लागते खायला.
काय?
चटणी.
हा.
सुंदून केली होती चांगली. आज माझा केस होते काय बुडकी घालून दिसून राहिली मा.
त्यांची बाय आतापासून तरी काय करायची केसाचं? हे पहिले तर लग्न होस तर हे करीत होत.
मग बाप मला लय जुने होत मग आज मला बाथरूम आणतात.
आता मीच आणले तर.
पहिल्या वावा त्या डोक्यामध्ये.
लय बाबा.
मायाचं कर्म बनत नव्हतं काढायला.
कामाने.
म्हाताऱ्याने मला खांद्यावर ज्ञान बहादूर नाना. गाव लांब होतं आपल्या गावाने.
आमचा रामावाडीतलं म्हणायचा, तू तर कवा झालं का पोरीच घेऊन येते बाबा. दिसती शकुंतलाच करायची कटणी ते तिथं कातर आणायची. बस असं बसलं की तिची माया
हा.
सगळ्यांनी हाणायची तिची.
ये ये ये. म्हणजे ये ऐ.
तिला खाऊच वाटायचं.
ऐ म्हणजे खा की तू.
काय पालथा उलथा करते तो हा चष्मा करून कशाला घालती चष्मा?
मला घालायचंय.
घाल बाय. आता तिने खाऊस तर तिकडं तोंड करून बसती ती. आणि आता आपण खायला लागली, तिचं खायचं झालं तर बघा किती मायच्या मायला लाजीवर कशानं ओरडलं तरी बघा.
पिल्लू खात होती ते नाही का?
आ.
ते खाऊन गेलं तर ती खायला लागली.
मग.
हो, चष्मा लावला माझ्या.
तुम्ही लावलाय ना. तुमचा काय पाहिला तर 10 टिकलीचा नाही. आमचा किती भारी आहे.
2-3 वर्ष झाले आता, 500 रुपये काही.
तुम्ही घालत नाही दररोज.
पहिला बदलाला आलता पण ते तसंच पडेल.
मला सोबत त्याचा होता तुमच्या.
माझे 300 रुपये घेतले.
मी म्हणलं त्याला काट काढ म्हणलं आणि साठ घे राहू दे. ते म्हणे जाऊ दे बांधाचं घे नादर भाऊ म्हणे. 3 वर्ष झाले, 2 वर्ष झाले काय पण नाही.
मी आता गेल्यावर 300 रुपयाचे ती साठ टाकलं ना.
नाही, ते घेत होते वेल्या.
पाटाच्या तरी 1200 रुपयाचा होता. आष्टी दिलं तर काय 500 रुपयाचा होता.
हा. ते मंदिराजवळच या साड्याचं दुकान.
हा, वरच्यासाठी.
हा.